Shri Swami Samarth, Jai Shankar. जेव्हा आपण एकटं असतो, खचलेलो असतो, तेव्हा फक्त आपल्या स्वामींजवळ आपलं दुःख व्यक्त करायचं असतं. स्वामी कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देत असतात. आपल्याला फक्त ती ओळखायची असतात. तसंच स्वामींनी या एका प्रश्नाचं उत्तर खूप सुंदर दिलं आहे. स्वामी म्हणतात, काय गं, काय झालं, एकटी आहेस? आपलं कोण परकं कोण हे कळत नाही आहे का? अगं, माणसाला आपलं कोण हे केव्हा कळतं माहिती आहे? जेव्हा माणूस एकटा असतो, आजारी असतो किंवा तो अंथरुणाला खिळून असतो तेव्हा. जेव्हा तो खूप अडचणीत असतो तेव्हा माणसाला कळतं आपलं कोण आहे. खरंच सांगतोय. अगं हो, आपलीशी वाटणारी माणसं आपल्या आयुष्यात खूप असतात, पण गरजेच्या वेळेस यातले खरंच किती जण विचारतात? खूप क्वचितच ना, अगदी बोटावर मोजण्या इतके असतात बघ. ह्या जगात कामापुरतं गोड बोलणारे, वरवर काळजी दाखवणारे आणि खोट्या आश्वासनांनी फसवणारे लोक तुझ्या अवतीभोवती भरपूर आहेत. आपली खरंच मनापासून कुणीतरी काळजी करतंय की फक्त वरवरचं बोलतंय हे तुम्हाला माहीतच नसतं. पण जेव्हा खरी वेळ येते ना, तेव्हा उमगतं की आपण कितीही कुणासाठी काहीही केलं तरी शेवटी आपणच आपले असतो. आणि जी लोकं मनापासून अशा काळात आपली काळजी करतात किंवा आपली काळजी घेतात त्यांना आयुष्यात कधीच अंतर देऊ नये. कारण जी खरी असतात ना, तीच आपल्या पडत्या काळात धावून येतात. बाकी सगळी देखाव्यापुरती असतात. आणि म्हणूनच कुणाच्या शब्दांना नाही तर कृतीला महत्त्व द्या. शब्द फसवू शकतात, पण वेळ ती नेहमी खरं दाखवत असते. त्यामुळे वरवरच्या बोलण्याला न भुलता ती व्यक्ती कृतीतनं तुझ्याशी कशी वागते यावर लक्ष दे. कारण गोड बोलून स्वार्थ साधणारे लोक जवळ ठेवण्यापेक्षा खरं बोलून तुला प्रत्येक अडचणीत मदत करणारे लोक तुझ्यासोबत असू दे. आणि तेही नसतील तर तू स्वतःसाठी स्वतः उभी राहा. तुम्ही स्वतःसाठीच स्वतःला तयार करा. अरे त्यासाठीच तर मी तुम्हाला सगळ्या गोष्टीतनं शिकवत असतो, पण तुम्ही काही गोष्टी शिकतच नाही, फक्त तुमच्या दुःखांनाच कवटाळून बसलेले असतात. तुमच्या आयुष्यात जी दुःख संकटं येतात ती तुम्हाला खंबीर बनवण्यासाठीच.
कारण तुम्हाला कळत नसलं तरी मला दिसत असतं की तुमच्या अवतीभोवती तुम्हाला आपली मानणारी माणसं किती आहेत. त्यामुळेच मी तुम्हाला प्रत्येक वेळेला संकट देऊन, अडचणी तुमच्या वाटेला आणून तुम्हाला सक्षम करण्याचा प्रयत्न करत असतो. अरे, जगाकडून कधी अपेक्षा करू नका आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नका. फक्त माझ्यावरचा विश्वास आणि श्रद्धा कायम ठेवा आणि हो, तुमचे कर्म कष्ट इतके प्रामाणिक ठेवा की तुमच्या एका हाकेवर मी धावून येत जाईन. स्वामी हे खरंच आपल्याला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने सांगत असतात. गरज असते आपल्याला आपल्या स्वामींनी दिलेले संकेत ओळखण्याचे आणि खरंच आपले कर्म प्रामाणिक असतील, आपले कष्ट प्रामाणिक असतील तर स्वामी कुठल्याही अडचणीत आपल्याला धावून येत असतात. त्यामुळे आपल्या अवतीभोवती आपली माणसं किती आहेत हे आपणच ओळखायचं आहे आणि आपणच त्यातनं बाहेर पडायचं आहे. स्वामी नेहमी आहेतच आपल्या सोबतीला, कारण स्वामी आपलं बोट धरून कायम असतात. ते बोट किती घट्ट धरायचं आहे आणि किती सैल सोडायचं आहे हे देखील आपल्याच हातात असतं. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि कर्म कष्ट प्रामाणिक ठेवा. कारण आपण स्वामींना जो वेळ देतो, स्वामींची जी सेवा करतो, स्वामी ती कधीही वाया जाऊ देत नाही. त्याचं फळ आपल्या पदरी कधी ना कधी टाकतातच. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.